हिंगणघाट पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पुन्हा एकदा तडाखेबाज कारवाई करत देशी दारू वाहतूक करणारा आरोपी निखिल संजय पाटील, वय 30 वर्ष, राहणार बोरकुणी याला रंगेहात पकडलाय. पोलीस पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे लाडकी बस स्टॉप परिसरात नाकाबंदी करण्यात आली. काही वेळातच निळ्या काळ्या रंगाची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल MH 32 AF 2387 संशयास्पदरित्या येताना दिसली. पोलिसांना वाहन थांबवून तपासणी केली असता मोटरसायकलच्या टाकीवर लपवलेल्या रॉकेट कंपनीच्या 90 मिली क्षमतेच्या 300 सीलबंद देशी दारूच्या बाटल्या सापडल्या. जप्त मालाची एकूण किंमत 96,000 असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यात 36,000 किमतीचा दारू माल आणि 60,000 किमतीचा मोटरसायकल समाविष्ट आहे. आरोपींकडे कोणतीही परवाना नसल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक आणि पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या आदेशानुसार करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पद्माकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नामदार राजेश शेंडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, मंगेश वाघमारे व रोहित साठे यांनी सहभाग घेतला. सदर प्रकरणाचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करीत आहे.
आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur, Nandanvan Main Road, State Bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.